श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 16 एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही तिथी वेग येत असते आणि प्रत्येक चतुर्थी तिथीचं महत्त्व जे आहे तर हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थी तिथीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. या चतुर्थीला अतिशय दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित केला जातो. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी ही चतुर्थी देखील आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अतिशय अत्यंत महत्त्वाचे दैवत आहे. गणपती बाप्पांना कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी प्रथम पूजनाची परंपरा आहे, कारण ते विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांना अडचणी अडथळे दूर करणारा देव मानले जातात. ते आपल्या भक्तांना त्यांच्या आयुष्यातील समस्यांपासून मुक्त करतात असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर गणपती बाप्पांना बुद्धी, ज्ञान आणि शहाणपणाचं प्रतीक देखील मानलं जातं. विद्यार्थ्यांसाठी ते एक महत्त्वाचे देवता आहे, कारण ज्ञान आणि बुद्धी वाढवतात असं देखील म्हटलं जातं की श्री गणेशाला सुख समृद्धीचे देव मानले जातात. त्यांच्या दर्शनाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य हे कायम टिकून राहतं. धार्मिक दृष्टीने चतुर्थीचा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही खास महत्त्वाचे उपाय सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत असा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती फक्त एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ही नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, कशा पद्धतीने ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, हा उपाय तुम्हाला बुधवारी करायचा आहे. बुधवारी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी उपाय तुम्ही करू शकता, कारण हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, समस्या जाणवत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत या ना त्या कारणाने खर्च होत असेल, म्हणजेच काय तर घरातून पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, कर्ज फेडण्याचा तुम्ही भरपूर असा प्रयत्न देखील करत आहे, परंतु प्रयत्न करूनही कर्जमुक्ती होत नसेल, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल तरी सुद्धा हा उपाय जो आहे तर तुम्ही करू शकता. हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ही इच्छा मुलांच्या बाबतीत असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल, त्याचबरोबर आता शारीरिक मानसिक कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय अतिशय अत्यंत प्रभावी मानला जातो, कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत आणि म्हणून हा उपाय जर आपण केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या देखील पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, अडचणी असेल, यामुळे आपल्या घरातील सतत अडथळे येत असेल, कोणताही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य जे असतं तर ते टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे जर आपल्याला काही दोष लागलेले असेल, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल तर ती निघून जाते आणि यानंतर आपण जी काही सेवा उपाय करतो तर त्या सेवेचा उपायाचा आपल्याला जे शीघ्र फळ आहे तर ते मिळत असतं. यानंतर गणपती बाप्पांचं आपल्याला पंचोपचार विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याचा शिडकावा देऊन पुसून घ्या. दोन्हीही तुमच्याकडनं नसेल तर तुम्ही एखादी लाल सुपारी घेऊन त्याचं विधिवत पूजन करू शकता. आता सर्वप्रथम तुम्हाला मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर पुसून घ्या. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना सुगंधी अत्तर असेल तर अत्तर लावून घ्या. यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. यानंतर धूप दीप लावून वातावरण तुम्हाला प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. हा लिंबू घेताना तुम्हाला थोडासा असा पिवळसर चांगला लिंबू घ्यायचा आहे. त्यावरती कुठलाही डाग किंवा खराब झालेला असा लिंबू घ्यायचा नाही. एक चांगला पिवळसर लिंबू घ्या आणि जो आहे तर तो लिंबू जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल पेन घ्यायचा आहे, ज्या पेनाची शाही लाल असते, लाल पेन तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचं आहे. त्या पेनाने त्या लिंबावरती तुमच्या मनातील जी काय कर्जमुक्तीसाठी इच्छा असेल तर मग ती तुम्हाला लिहायची आहे. किंवा तुमची मुलांची प्रगती होत नाही किंवा तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या अडचणीचा सामना करावा लागतो, ती तुमची जी काय इच्छा असेल ती तुम्हाला थोडक्यात त्या लिंबावरती लिहायची आहे. त्यानंतर हे लिंबू जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुमची जी काय इच्छा आहे ती तुम्हाला त्या लिंबावरती लिहिली आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे, भक्तिभावाने मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि ते हे जे लिंबू आहे तर ते गणपती बाप्पांच्या मूर्ती असेल, फोटो असेल तर मागच्या साईडला तुम्हाला ठेवायचं आहे. तर फोटो मागे ठेवायचा आहे, समोर ठेवायचं नाही. यानंतर दिवसभर हे लिंबू जे आहे तर ते तिथेच राहून द्यायचं आहे, रात्रभर देखील तिथेच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. ते लिंबू जे आहे तर ते गणपती बाप्पांच्या फोटो मागून किंवा मूर्ती मागून आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल, नदी असेल, त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते इच्छा व्यक्त करत प्रवाहित करायचं आहे. फक्त एवढाच उपाय तुम्हाला करायचा आहे उद्याच्या दिवशी. खूप प्रभावी उपाय आहे, बघा तुम्ही करून नक्की बघा. हा उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. आपल्या नशिबाची साथ ही आपल्याला मिळत असते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश देखील प्राप्त होत असतं आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला मिळत असतो. गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल, त्यामध्ये तुमची वृद्धी होत नसेल, व्यवसाय हवा तसा चालत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी तुम्हाला गूळ जो आहे तर त्या गुळाच्या 21 गोळ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला बनवायच्या आहे किंवा छोट्या छोट्या भेल्या भेटतात बघा आता किराणा दुकानामध्ये, त्या तुम्ही घेतल्या तरी देखील चालणार आहे. किंवा तुम्ही त्या गुळाचे छोटे छोटे लाडू जे आहेत तर ते बनवायचे आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना तुम्हाला हे अर्पण करायचे आहे. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी मनोमन प्रार्थना करायची आहे. यानंतर हे 21 लाडू तुम्ही मंदिरामध्ये आलेल्या भक्तांना वाटू शकता किंवा तिथेच गणपती बाप्पांसमोर ठेवले तरी सुद्धा चालेल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. जो शक्य जमेल, जो शक्य वाटेल तो उपाय दोन्हीपैकी तुम्ही दोन्हीही करू शकता किंवा ज्यांना सोपा वाटेल त्यांनी एक केला तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.